आव शाहीर बोलतो यार, मी मी शाहीर बोलतो यार, असं बोलायचं नसतं या. शाहीर बोलतो यास,
तुया बोलायचं नसतं या, तुया बोलायचं नसतं या,
मी शाहीर बोलतो. आई बापाला लागली गोडी, मुला मुलींची निघाली जोडी, हिप्पी राखून खडी फिट फॅशन घडी, ए हिप्पी राखून खडी फिट फॅशन घडी, ओळखू कुठं येत या. रोडनं मुलगा आणि मुलगी निघाली, कोण मुलगा आणि कोण मुलगी ओळखू येत नाही. त्याच्या नटी आई बाप मागे लागले पाप, असं कुठं असत या. शाहीर बोलतो
हिर बोलतोया बोलायचं नसतं या, शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या.
मी शाहीर बोलतो. साठ वर्षाचं बघा म्हातार काय करत या. साठ वर्षाचं बघा म्हातार, ऑपरेशनाला लावलाय नंबर, म्हाताऱ्याला बघत्या ती या सार, डॉक्टर म्हणे वारे बहादर. म्हातारा बघा खुलतो या, जन आणलं होतं त्याला रूप घेऊन पळून गेला, म्हातारा बघा रडतो या. म्हणून मी
शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या, मी शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या,
मला बोलावा लागत या, शाहीर बोलतो या.
तुया बोलायचं नसतं या.
मास्तर शिकवितो शाळा, मास्तर शिकवितो शाळा, ठेवला पुरीवर डोळा जायना मास्तराचा चाळा, म्हणतो पुरीला बाळा तुला शिकवणी शिकवतो या. लागलं मास्तराला येड अन्न लागे ना गोड, असं बघा चाललं या.
मी शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या, शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या.
मी शाहीर बोलतो, मी शाहीर बोलतो. आली मास्तरीन खेड्यात, शाळा शिकवी ती वाड्यात, घेतली गुंडानं तिड्यात, कोण येईल वाड्यात, मनगाट धरलं या. घेतली गुंडाने आबरू मला म्हणत्या ती घबरू, बाई धाय धाय रडती या.
मी शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या, मी शाहीर बोलतोया बोलायचं नसतं या.
वशिल्याने डॉक्टर झाला, रोगाची पारख होईना त्याला, दवाखाना घालून बसला, पेशंट म्हणे डॉक्टर आला, माझं डोकं दुखत या. दिली जुलाबाची गोळी, घरी खा संध्याकाळी, पेशंट रातभर हाकत या.
या शाहीर बोलतो या, असं बोलायचं नसतं या.
शाहीर
बोलतो या, असं बोलायचं नसतं या. या, असं बोलायचं नसतं या.
हा बघा, तुम्हाला माझ्या संग यावं लागेल, तुम्हाला सांगतो. हा या मी शाहीर बोलतो.
शाहीर बोलतो या, असं बोलायचं नसतं या. शाहीर बोलतो या, असं बोलायचं नसतं या.
मुलगा साहेब झाला. आई बापाने काबाड कष्ट करून जीवाचं रान करून त्या मुलाला शिक्षण शिकवलं, साहेब बनवलं. बापाच्या अंगावर फाटकी कपडे होती भाऊ, आणि त्या मुलाला साहेब बनवलं. मुलगा साहेब झाला. त्या मुलाची गाठ घ्यावा असं वाटलं, म्हणून तो बाप त्या मुलाला भेटायला गेला. असं त्याला वाटलं. साहेब मोठं मोठं समोर बसलं. कोण कुणाचा असं त्यानं पुसलं. ते कोण आहे तुमचं? मी त्याचा बाप म्हणतो या. मुलगा म्हणतो या काय गडी चाकरीचा हाय असं बापाला बोलतो या.
शाहीर बोलतो या, असं बोलायचं नसतं या.